नमस्कार मित्रांनो, पुणे पंढरपूर रोड येथे एक अ, भयानक ॲक्सिडेंट घडलेला आहे. अ, चला तर आपण ॲक्सिडेंट कशा प्रकारे घडला आहे हे आपण प्रत्यक्षात पाहूया. अ, मित्रांनो, हा जो बसलेला मुलगा दिसतोय ना, तो स्वतः गाडीमध्ये बसलेला होता. आपण अ, पाहू शकता की रोडवर डिवायडरची आणि या मारुती स्विफ्ट गाडीची काय अवस्था झालेली आहे.
मागणं रोड मोठा आहे, मोठ्या रोडनं आलंय.
खरं तर मित्रांनो, हा अपघात अ, रात्रीच्या दोनच्या सुमारास घडला आहे. मित्रांनो, आपण अ, हा अपघात पाहू शकता, हा अशा प्रकारे झाला आहे. तरी हा अपघात अ, या अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. रात्रीच्या वेळेस अ, समोरून गाडी येत असल्यामुळे त्या गाडीची लाईट ड्रायव्हरच्या डोळ्यावर पडतात. ड्रायव्हरला समोरचं काहीच दिसलं नाही, त्यामुळे ही गाडी समोरच्या डिव डिवायडरला धडकली. एअरबॅग ओपन झाल्याने कोणत्याही प्रकारे म्हणजे जीवितहानी झाली नाही, कोणाला काही लागलेलं नाही. आपण हे पाहू शकता की या कारचे एअरबॅग्स ओपन झालेले आहेत. तरी ड्रायव्हर भावांना माझी कळकळीची विनंती आहे की गाडी चालवत असताना आपण काळजीपूर्वक चालवायची आणि आपण आपल्या कुटुंबाचा विचार करून गाडी चालवायची.
बघू आता येईन संध्याकाळी बिंध्याकाळी लाडू खायला. सांगू चाललो आलो पाहिजे.